उल्हासनगर महापालिकेत आर्थिक वर्षाअखेर तब्बल 825 कोटींची मालमत्ता कर थकबाकी आहे. कर वसुलीसाठी महापालिकेनं लागू केलेली अभय योजना सुद्धा निष्प्रभ ठरल्याचं यामुळे स्पष्ट झालंय. उल्हासनगर शहरात 1,83,550 रहिवाशी आणि वाणिज्यिक मालमत्ता आहेत. यंदाच्या आर्थिक वर्षात महापालिकेला मालमत्ता करातून 117.80 कोटी रुपये वसुली अपेक्षित होती, तर मागील थकबाकी तब्बल 833.30 कोटी रुपये इतकी होती. त्यामुळे या 951 कोटींच्या वसुलीसाठी महापालिकेनं 25 फेब्रुवारी ते 22 मार्च या कालावधीत अभय योजना राबवली. मात्र यातून फक्त 126.10 कोटी इतकीच वसुली झाली. त्यामुळे अभय योजना पुन्हा एकदा निष्प्रभ ठरल्याचं स्पष्ट झालं असून आता प्रभावी कर वसुलीसाठी करायची असेल तर आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी थकबाकीदारांवर कठोर कारवाई करण्याची अपेक्षा व्यक्त होतीये.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.